नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने तळेगावमध्ये अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित सौ सारिकाताई गणेश काकडे आयोजित श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने दिनांक तीस एप्रिल ते सहा मे असा अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात सामुदायिक गुरुचरित्र वाचन, दैनंदिन धारी धार्मिक कार्यक्रम, स्वामींचा अभिषेक, पूजा, भूपाळी आरती, नैवेद्य आरती, विशेष याग आणि विश्रांती. दुपारच्या सत्रात स्वामी चरित्र व दुर्गा सप्तशांती वाचन, ग्राम अभियानांतर्गत अठरा विभागाचे मार्गदर्शन यावेळेस करण्यात येत आहे. सायंकाळी पाच ते साडेपाच यामध्ये औदुंबरास प्रदक्षिणा घातल्या जातात. सायंकाळी सहा वाजता नैवेद्य आरती, सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी नित्यध्यान गीतेचा पंधराव्या अध्यायाचे व विष्णू सहस्रनामाचे वाचन हे सर्व धार्मिक कार्यक्रम स्वामी समर्थ मंदिरासमोर, समर्थ नगर, डी पी रोड, तळेगाव दाभाडे येथे संपन्न होत आहेत. अखंड नाम जप यज्ञ या सप्ताहामध्ये सोमवार दिनांक एकोणतीस रोजी ग्रामदेवतेचा सन्मान केला गेला. यज्ञभूमीची पूर्वतयारी मंडल मांडणी केली. मंगळवार दिनांक तीस रोजी मंडल स्थापनेसह अग्निस्थापना स्थापित देवतेचे दहन केले गेले. दिनांक दोन मे पासून ते सहा मे पर्यंत दैनंदिन नित्य स्वाहाकार पार पडत आहेत. यामध्ये स्वामी याग, चंडी याग, श्री गीताई याग, श्री रुद्रयाग आणि मल्हारी याग तसेच दिनांक सहा रोजी नित्य स्वाहाकार सहबली पूर्णाहुती होईल आणि अखेर दिनांक सहा मे रोजी सत्यदूत पूजन व अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची सांगता होईल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आमच्या इथे तळेगाव दाभाडे समर्थनगर केंद्र इथे गुरुचरित्र पारायण स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र वाचनाचा सप्ताह सुरू झालेला आहे. तर ती दिनांक तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे आणि आज सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. तर आज इथे गुरुचरित्र वाचनासाठी नऊशे पंचवीस सेवेकरी इथे गुरुचरित्र वाचनासाठी सामुदायिक वाचन आहे, त्याच्यासाठी हे सेवेकरी बसलेले आहेत. आणि दर वर्षातून दोन सप्ताह, एक दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी असं समर्थनगर केंद्र यांच्या सेवेकऱ्यांच्या सहकार्यामधून आपण हे दोन सप्ताह घेत असतो. आणि या सप्त्याचं जे पूर्ण नियोजन आहे हे गणेश भाऊ काकडे यांच्या हे दिंडोरी प्रणित मार्गाचे सेवेकरी असून यांच्या मदतीने आम्ही इथे ह्या सप्त्याचं नियोजन करत असतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आपण बघत आहात इथं स्वामी पुण्यतिथी सप्ताह सुरू आहे आणि आजचा आपला सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. त्याचप्रमाणे आज इथं गणेश यागाचं, त्याचप्रमाणे मनोबोध यागाचं आयोजन केलेलं आहे. तर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गांकडून विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांकडून भगवान गणेश जे विद्यार्थ्यांचं आराध्य दैवत आहे आणि बुद्धीचं आराध्य दैवत आहे, अशा दैवताची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. तर गणपती अथर्व शीर्षाचं पठण त्याचप्रमाणे हवन आजच्या या यागामध्ये होणार आहे आणि आजच्या यागाचा बसण्याचा मान जो आहे तो विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. तर या यागामध्ये असंख्य बहुसंख्येने आज विद्यार्थी उपस्थित आहेत आणि मला अपेक्षा आहे की सर्वांनाच या यागाचा अतिशय फायदा होणार आहे. आपल्याला आयुष्यात वाटचाल करत असताना बऱ्याच परीक्षांना सामोरं जावं लागतं. त्या म्हणजे जसं आपण शाळेतील परीक्षांना सामोरे जातो,
श्री स्वामी समर्थ. सर्व विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्या.
जसं आपण शाळेतील परीक्षांना सामोरे जातो त्याचप्रमाणे आयुष्यात देखील आपल्याला अनेक परीक्षांना सामोरे जावं लागतं आणि भगवान गणेशाचे आशीर्वाद जर आपल्याला असतील तर आपल्याला या परीक्षांमध्ये उत्तीर्ण होण्याचा मान मिळतो.
दोन कुंडाभोवती जेवढे आपले मित्र बसले, सर्वांनी शांत, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सर्वांनी शांत बसा. सर्वांनी शांत बसायचं दोन मिनिटं.
त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यां या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य वाढण्यासाठी मनोबोध यागाचं देखील आज आयोजन करण्यात आलेलं आहे.
हे पहा, सगळ्या मुलांनी लक्षात घ्या, दोन कुंडाभोवती जेवढी आता मुलं बसलेली आहेत त्यांच्या पाठीमागे सर्वांनी लाईन मध्ये बसायचं. सर्वांनी लाईन मध्ये बसा आणि अंतर सोडा थोडं, तर तुम्हाला खाली ठेवता येते.
तर आजच्या या दुसऱ्या दिवशी गणेश याग त्याचप्रमाणे मनोबोध याग या अतिशय उच्च कोटीच्या विनामूल्य सेवा आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गाकडून आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपल्या आदरणीय गणेश भाऊंच्या वतीने या सर्व सभा मंडपामध्ये ज्या काही सेवा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्याबद्दल स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी दिंडोरी प्रणितच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, तुमच्या डोळ्यामध्ये मुलं फेकू पायासाठी नाही, त्यांनी दोन पावसाला.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.